मंडळी नमस्कार. नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय वातावरण तापू लागले आणि याच वातावरणात विविध राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना अकलूज, सांगोला, मंगळवेढा आणि पंढरपूर या नगर परिषदांचं निवडणूक प्रभारी म्हणून नेमण्यात आले. शहाजीबापूंवर ही मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी श्रीनाथ केसरी या बैलगाडा शर्यतीच्या उद्घाटनावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहाजीबापूंना एक प्रकारे राजकीय बळ दिलं होतं. शहाजीबापूंचा अत्यंत सन्मानपूर्वक उल्लेख करत एकनाथ शिंदेंनी बापूंना राज्याचं ब्रँड अँबॅसेडर करा असे आदेशच जणू शंभूराज देसाई या मंत्र्यांकडे दिले होते. आणि कालच एकनाथ शिंदेंकडून या चार नगर परिषदेंचं निवडणूक प्रभारी म्हणून शहाजीबापूंवर जबाबदारी देण्यात आली आहे. मंडळी, या दोन्ही राजकीय घटनांकडे पाहिल्यास आपल्याला एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात येते, ती म्हणजे शहाजीबापूंचं लवकरच राजकीय पुनर्वसन होऊ शकतं. कारण मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर येत्या काही महिन्यांमध्येच विधान परिषदेवर सदस्य पाठवले जाणार आहेत. मागील काही दिवसांपूर्वी शहाजीबापूंच्या आमदारकीची पुन्हा एकदा चर्चा सुरू होती. मात्र मागील वेळेस झालेल्या चर्चेनुसार शहाजीबापूंना पूर्ण कालावधीचे म्हणजे सहा वर्षांचे आमदारपद देण्याची तयारी असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांच्या गोटातून कळाली होती आणि एकनाथ शिंदे यांनी त्याबाबतची कल्पना शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांना दिली होती. त्यामुळे मंडळी, येत्या काही दिवसात म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर शहाजीबापू हे विधिमंडळात दिसू शकतात. मंडळी, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालावधीत शहाजीबापूंनी आमदार म्हणून सांगोला तालुक्यात भरीव अशी विकास कामं केली आहेत. त्यांनी या विधानसभा मतदारसंघात तब्बल पाच हजार कोटींचा रेकॉर्ड ब्रेक विकास निधी आणून अनेक कामे मार्गी लावली आहेत. अनेक कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. शहाजीबापूंनी केलेल्या विकास कामांची आजही सांगोला तालुक्यात चर्चा होताना दिसते. शहाजीबापू हे आमदार असताना दर आठवड्याला कोणत्या ना कोणत्या गावात कोणत्या ना कोणत्या योजनेचं भूमिपूजन अथवा उद्घाटन घडत होतं. निधी मंजूर झाल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये येत होत्या.
मात्र शहाजीबापू पराभूत झाल्यानंतर या सर्व गोष्टी इतिहास जमा झाल्या. याची खंत बापूंचे कार्यकर्ते हे सातत्यानं सोशल मीडियावर व्यक्त करताना दिसतात. मंडळी, वस्तुस्थिती तशीच असल्याचं एकूण वातावरण दिसतंय. मागील वर्षभरात कोणत्याही शासकीय योजनेचा निधी अथवा विकास कामाचं भूमिपूजन किंवा उद्घाटन झालं नसल्याचा आरोप विरोधक करताना दिसत आहेत. त्यामुळं शहाजी बापूंचे कार्यकर्ते हे शहाजी बापूंनी केलेल्या विकास कामांच्या आठवणी सातत्यानं सोशल मीडियावर मांडत असताना दिसतात. मंडळी, शहाजी बापूंनी दहापेक्षा अधिक पंचवार्षिक निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामध्ये केवळ दोन पंचवार्षिक निवडणुकांमध्येच यश मिळालेलं आहे. मंडळी, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भावनिक लाटेमध्ये शहाजी बापूंना नामुष्कीजनक पराभवाला सामोरं जावं लागले. या पराभवाची खंत त्यांचे कार्यकर्ते अजूनही विसरल्याचं दिसत नाहीत. त्यामुळं शहाजी बापूंचं राजकीय पुनर्वसन कधी होतंय याकडे त्यांच्या कार्यकर्त्यांचे किंबहुना तालुकावासियांचे सातत्यानं लक्ष लागून राहिल्याचं दिसतंय. मधल्या काळात विधान परिषदेवर घ्यावयाच्या सदस्यांमध्ये शहाजी बापूंचं नाव नव्हतं. त्याचं कारणही तसंच होतं. मंडळी, मागील काही महिन्यांपूर्वी विधान परिषदेवर घेण्यात आलेल्या सदस्यांचा कालावधी हा अडीच किंवा तीन वर्षांचाच होता. मात्र शहाजी बापूंना पूर्ण सहा वर्षांचा कालावधी मिळावा अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भावना होती आणि केवळ याच भावनेतून शहाजी बापूंना तीन वर्षांचं आमदारकी पद देण्याऐवजी सहा वर्षाचं पूर्ण काळ आमदारपद देणार असल्याची घोषणा त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी केली होती. मंडळी, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा माहोल सुरू आहे. जानेवारी अखेरीपर्यंत नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महापालिका या सर्व निवडणुका होऊन जातील. किंबहुना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात या सर्व निवडणुका संपून त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता स्थापनही होऊ शकते. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर लगेचच काही महिन्यात विधान परिषदेच्या जागांसाठीच ही निवड प्रक्रिया होणार आहे. मंडळी, शहाजीबापू हे पाणीदार आमदार, विकास पुरुष म्हणून आजही तालुक्यात ओळखले जातात. सांगोला तालुक्याचा रुतलेला विकासाचा रथ गतिमान करण्यामध्ये शहाजीबापूंचं मोठं योगदान राहिले. हे योगदान कुणालाही नाकारता येत नाही, कारण मागील पाच वर्षाच्या काळात जेवढ्या योजना सांगोला तालुक्यात मंजूर झाल्या त्या योजनांची तुलना करता आजवर एवढ्या मोठ्या प्रमाणात योजना कधीही सांगोला तालुक्यात आल्या नव्हत्या.
मात्र शहाजी बापूंच्या उतार वयात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागले. शहाजी बापूंवर लागलेला पराभवाचा हा शिक्का पुसून काढावा यासाठी त्यांनी लवकरात लवकर आमदार बनावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि या अनुषंगानं सातत्यानं राजकीय घटना घडामोडीही घडताना दिसत आहेत. मुंबईमध्ये शहाजी बापूंचा वावरही अलीकडच्या काळात वाढलेला आहे. त्यातच मागील आठवड्यात घडलेल्या या राजकीय घटनांमुळं शहाजीबापूंच्या राजकीय पुनर्वसनाचा विषय पुन्हा एकदा पुढं आला आहे. मंडळी, शहाजीबापू हे विधान परिषद सदस्य म्हणून विधिमंडळात गेल्यास सांगोला तालुक्याला कोणतं ना कोणतं मंत्रिपद मिळणार हे मात्र नक्की आहे. तर मंडळी, येत्या काही दिवसात शहाजीबापूंबाबतच्या या सर्व घटना घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजले, निवडणुका अगदी शेवटच्या टप्प्यात आल्या आहेत. येत्या दोन तारखेला मतदान होईल, तीन तारखेला निकाल लागेल. मात्र या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्याच पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार यावेत या दृष्टीनं सर्व राजकीय नेत्यांचे, पक्षांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि अशातच शहाजीबापूंवर चार नगर परिषदेंच्या निवडणुकीची प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर या चार निवडणुकीमध्ये शहाजीबापू हे निवडणूक प्रभारी म्हणून काम पाहणार आहेत. एवढा मोठा विश्वास हा शहाजीबापूंवर टाकण्यात आल्यामुळं शहाजीबापूंच्या बाबत एकनाथ शिंदे हे राजकीय पुनर्वसनाचा विचार नक्की करत असतील अशी ही शक्यता वर्तवायला हरकत नाही आहे. तर मंडळी, सांगोला तालुक्यात घडणाऱ्या या राजकीय घटना घडामोडीमुळं शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या तरी उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहाजीबापूंना विधिमंडळात पुन्हा एकदा सन्मानानं घेणार का? शहाजीबापू हे आमदार बनल्यास सांगोला तालुक्याला मंत्रिपद मिळणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला आगामी काळात पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी, तुर्तास आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
बापू शहाजी बापूच्या डायलॉगनी शहाजी बापूच्या डायलॉगनी आसामचं पर्यटन वाढलं, आसामचं. पण ते महाराष्ट्राचं वाढवा. आता महाराष्ट्राचा शंभूराज देसाई इथं आहे. अरे बाबा, यांना बोललो, तुमच्या डायलॉगनी महाराष्ट्राचं पण पर्यटन वाढवून घ्या.
करतो, ब्रँड अँबॅसेडर करू.
यांना ब्रँड अँबॅसेडर करा शहाजी बापूला.
जो कधी मानत नाही हार, तो आहे आमचा चंद्रहार.